तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. आपण चर्चा करतोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अखेर भाजपने गणेश नाईकांना स्वतंत्र दिलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाणार आहे. 25 वर्ष नाईकांची सत्ता होती, नाईकांचं प्रस्थ होतं. आता भाजपने सुद्धा जे आहेत नाईकांना स्वतंत्र अधिकार दिलेले आहेत. संजीव नाईक असतील, संदीप नाईक असतील, यांना सर्वस्व अधिकार दिले आहेत. तुम्ही महानगरपालिका आणा, तुमचं कर्तृत्व दाखवा, अशा प्रकारचं भाजपने त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता यावी या दृष्टीने नाईक परिवार कामाला लागला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की शिंदेच्या शिवसेनेसोबत युती होणार नाही हे जवळपास आपण बोललो होतो, तसाच प्रमाणे ते झालेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की अनेक लोक बोलत होते की शिवसेना भाजपची युती होईल, वरिष्ठ पातळीवर होईल, पण मात्र तसं काही झालं नाही. कारण असं की अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक हा सामना नवी मुंबईच्या राजकारणात आपण पाहिला, ठाण्याच्या राजकारणामध्ये पाहिला. कारण ज्या पद्धतीने नवी मुंबई शहरामध्ये ज्या पद्धतीने इथे लुटण्याचं काम केलं, जे भूखंड लुटले, महापालिकेत कोट्यवधी रुपयांचा खर्च केला, त्याची उधळपट्टी सुरू केली आणि नको त्या लोकांचा हस्तक्षेप महापालिकेमध्ये झाला, ठाण्याचे लोक नवी मुंबई शहरामध्ये येऊ लागले. हे जे सगळं आहे ते प्रचाराचे मुद्दे येत्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे गणेश नाईक वारंवार एकनाथ शिंदेच्या महापालिकेच्या कारभाराविरुद्ध असेल, सिडकोच्या प्रशासनाच्या विरुद्ध असेल किंवा नगरविकासाच्या प्रश्नासंदर्भामध्ये सातत्याने भूमिका मांडत होती. नवी मुंबई शहरामध्ये पुनर्विकासाचा प्रश्न जो निर्माण झालेला आहे, FSIच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात त्याला परवानगी दिली जाते. त्यामुळे नवी मुंबई शहर हे बकाल करण्याचा प्रयत्न जे एकनाथ शिंदेकडून करण्यात आलेला आहे, असा आरोप वारंवार वनमंत्री गणेश नाईकांनी केलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे, गणेश नाईकांनी मग यांच्यासोबत आपण युती का करायची? उद्या आपण यांच्यासोबत युती केली तर हे मुद्दे प्रचारात येणार नाहीत. मग आपण लोक यांनी वारंवार एकनाथ शिंदेंवर आपण टीका टिप्पणी करायचं, मग परत आपण त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणं योग्य नाही. कारण गणेश नाईक एक त्यांचा स्वभाव बघितला, आक्रमकता आहे आणि फार जे भूमिका मांडली ते रोखठोक आहे. फार म्हणजे ते माघार न घेणारे राजकारणी ओळखले जातात. जे काही नुकसान होईल ते होईल, हे मात्र आपली भूमिका ती तशीच्या तशी असली पाहिजे. याच भूमिकेमध्ये गणेश नाईक ओळखले जातात. मग राजकारणामध्ये तो जर कधी ते माघार फारसे घेताना दिसून येते, जे काही नुकसान झालं ते होईल, या भूमिकेत असणारे गणेश नाईकांनी थेट ठरवलं आपण सोबळावर निवडणूक लढावी, आपल्या 25 वर्षाच्या कारभारावर नवी मुंबईकरांनी आपल्याला संधी द्यावी, याच दृष्टीने गणेश नाईकांनी सगळं राजकारण केलं दिसून येते. कारण नवी मुंबई शहरामध्ये गणेश नाईकांचा प्रभाव आहे, गणेश नाईकांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि शेवटी नवी मुंबई शहराच्या विकासासाठी गणेश नाईकांचं योगदान हे नवी मुंबई शहरामध्ये राहिलेलं आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. नवी मुंबई म्हटल्यानंतर गणेश नाईक असं समीकरण जे आहे ते आपल्याला पाहता येतं. कारण नवी मुंबई शहरात गेल्यानंतर कुठले एंट्री म्हटली की त्या शहराचा नेता तर गणेश नाईक असं ओळखलं जातो. त्यामुळे याच शहरामध्ये आपलं विकासाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवण्याच्या गणेश नाईकांनी सध्या तयारी करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की मग एकनाथ शिंदेना जवळ न करता त्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवण्याचे धोरण जे आहे नाईकांनी घेतलेले दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की आता नवी मुंबईच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे विरुद्ध गणेश नाईक असा सामना रंगणार आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनी कशी नवी मुंबई शहराची वाट लावली हे सांगण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाणार आहे. कारण ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने परवानगी देणे, उधळपट्टी करणे, पैशाच्या ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात आता नवी मुंबईच्या राजकारणामध्ये खरेदी सुरू झालेली आहे, अर्थकारण मोठ्या पक्ष झाले, याची चर्चा नवी मुंबईच्या राजकारणात नेहमी होत राहते. मूळ मुद्दा असा आहे की मग आणि त्यात शिवसेनेची गटबाजी आहे हे लक्षात घ्या. भाजपामध्ये दोन गट आहेत, पण मात्र दुसऱ्या मंदा म्हात्रेंना फार इथं स्थान मिळालेलं नाही. त्यामुळे गणेश नाईक हे प्रबळ दावेदार आहेत भाजपाचे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक होते. तसं जर शिंदेच्या शिवसेनेत जर बघितलं मग नाहटांचा वेगळा ग्रुप, किशोर पाटकर, मग शिवराम पाटील असतील, सुरेश कुलकर्णी असतील, विजय चौगले असतील, मग द्वारकानाथ भोईर आहेत, रमाकांत म्हात्रे, असे सगळे आहे आणि तेच लोक जे आहेत त्यांची निवडून येण्यासाठी तारेवरची कसरत आहे. त्यामुळे आपण जर बघितलं नरेश म्हस्के सुद्धा ठाण्यामध्ये लक्ष देणार, त्यांच्या मुलाला उमेदवारी मिळाली नाही आहे, त्यामुळे ते तिकडे थोडे नाराज आहेत. मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणामध्ये मग गणेश नाईक किंवा नाईक परिवार जे आहे भाजपामध्ये जोरदार मोर्चेबांधणी करेल. कारण नवी मुंबईमध्ये स्पेसिफिक कुणाकडे लक्ष द्यावं असा एक नेता नाही, कारण ऑलरेडी चौगले नाहटा यांना शिवसेनेने नाराज केलेलं आहे, कारण नरेश म्हस्केंच्या एंट्रीमुळे. किशोर पाटकर वार्डपुरते ते आपले पाहतील, बाकीच्या ठिकाणी त्यांना निवडून येण्याची कसरत करावी लागेल. मग मूळ मुद्दा जे जे चेहरे आहेत, कारण शेवटी नवी मुंबईची हँडल करायला एक नेता लागतो, कारण शेवटी गणेश नाईक एक नेता आहेत, त्यामुळे प्रत्येकजण आपल्या विभागामध्ये काम करत राहणार, एका वार्डामध्ये काम करत राहणार, बाबा आपलं निवडून आलं पाहिजे. एकतर एका प्रभागामध्ये 4 उमेदवार असणार आहेत, त्यामुळे सगळ्या परिस्थिती जुळवून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी राजकीय खेळी केली की इथं कोण लक्ष देऊ शकणार नाही, कारण एकनाथ शिंदे राज्याचे नेते आहेत, गणेश नाईक नवी मुंबई शहरापुरते म्हणजे तिथपर्यंत मर्यादित आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे जबाबदारी फक्त नवी मुंबईची आहे. एकनाथ शिंदे ऑलरेडी 29 महापालिका आहेत, तिकडे प्रचार करायचा आहे, त्यामुळे त्यांनी नवी मुंबई शहरात लक्ष दिलं तर बाकीच्या महापालिकेचं काय, असा प्रश्न. मग हे सगळे प्रश्न निर्माण झाले. मग गणेश नाईकांनी ठरवलेलं दिसतं आपण स्वबळावर निवडणूक लढावी आणि पूर्णपणे ताकदीवर निवडणूक दाखवावं आणि भाजपला सांगावं की गणेश नाईक म्हणजेच नवी मुंबईकर, हे सांगण्याचा प्रयत्न गणेश नाईकांनी केलेला आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.